नमन नटवरा विस्मयकारा, नमन नटवरा विस्मयकारा, आत्मविरोधी कुतूहलधरा, आत्मविरोधी कुतूहलधरा, नमन नटवरा विस्मयकारा, नमन नटवरा विस्मयकारा, विवाह करुणी मदन जाळिला, विवाह करुणी मदन जाळिला, मग मदन इंदु सेविला, मग मदन इंदु सेविला, धन वैरागी द्यूत खेळला, धन वैरागी द्यूत खेळला, गौरीचा तो अंकित झाला, गौरीचा तो अंकित झाला, परमेशाच्या ऐशा लीला, परमेशाच्या ऐशा लीला, कवी कृष्णराज विस्मयकारा, नमन नटवरा विस्मयकारा.
लता, तुला तर मी या तीन शिलेदारांच्या प्रयोगापासून बरेच वर्ष पाहतोय रंगभूमीवरती, आणि त्या भूमिका पाहत असताना मला असं वाटतंय की तू वेगवेगळ्या प्रकारच्या भूमिका, म्हणजे स्त्री भूमिका करतेस आणि पुरुष भूमिका पण करतेस, तर हे कसं काय आहे? का लहानपणापासून तेही शिक्षण घेतलंस?
नाही नाही, त्याचं असं झालं की माझ्या या बऱ्याचशा भूमिका या अडचणीतून झालेल्या आहेत. म्हणजे लहानपणापासून नाटक आणलं की तिथं मी ते काम करायला तयार व्हायची, म्हणून पुरुष भूमिकांपर्यंत, म्हाताऱ्या भूमिकांपासून अगदी इतका माझा प्रवास झालेला आहे.
अच्छा.
रणदुंदुभीतलं तेजस्विनीचं फक्त माझं एक निराळं काम झालं.
अच्छा, पण ते वेगळं म्हणजे काय होतं?
वेगळं म्हणजे ते काम करताना मला असं अगदी अतिशय आनंद व्हायचा. म्हणजे अडलेलं काम मी ते केलं नाही म्हणून मी ते वेगळं म्हटलं.
अच्छा.
तर त्यातले ते ओजस्वी विचार बोलताना मनाला असं आपण काहीतरी वेगळं करतोय असं वाटायचं. तर ज्या वेळेला मी ते वीर वामनराव जोशी यांच्या मिसेस ते नाटक पाहायला आल्या होत्या, अमरावतीला प्रयोग झाला तेव्हा, तेव्हा त्या आत म्हणाल्या की शाबास मुला, छान काम केलंस.
अच्छा.
मी इतकी दचकले तर त्यांना खुलासा केला की मी मुलगीच आहे, मी काही मुलगा नाहीये. तर त्यांना आश्चर्यच वाटलं. त्यांना वाटलं की हे स्त्री पार्टी नटाचं काम आहे, हे काही बायकी काम नाहीये, कारण त्याच्यात एक आक्रमकपणा असा आहे. आणि हा आक्रमकपणा थोडासा माझ्यात यायचं कारण असं की दीनानाथांची गायकी हे माझं फार मोठं आकर्षण आहे.
आमच्या घरात बालगंधर्वांप्रमाणे दीनानाथ हे दैवत आहे.
अच्छा.
म्हणजे आमच्या मते की स्त्री सुलभ कोमल हळुवारपणा जर दाखवायचा असेल तर बालगंधर्वांची गायकी घ्यायला हवी, आणि पुरुषी आक्रमकपणा किंवा जोरकसपणा दाखवायचा असेल तर दीनानाथांच्याच मार्गाने जायला हवं. आणि मला त्या गायकीचं अतिशय आकर्षण म्हणूनही मी पुरुष भूमिका केलेल्या आहेत.
आता तू जे सांगते आहेस तर त्या पद्धतीने दीनानाथरावांचं किंवा त्या प्रकारच्या गायकीचं एखादं काही पद तुला
त्यानं मानापमानमध्ये धैर्यधराचं सुद्धा काम केले.
हिनी मग तेच पद म्हणशील
हां.
<laughs> ते पद मी म्हणते.
तर काय? हां.
Yuvtimanaa darun ran ruchir प्रेमसे झाले, Yuvtimanaa darun ran ruchir प्रेमसे झाले, Yuvtimanaa darun ran ruchir प्रेमसे झाले, Yuvtimanaa darun ran ruchir प्रेमसे. रणभजना संसारी, रणभजना संसारी असे अमर मी केले, Yuvtimanaa darun ran ruchir प्रेमसे. रमणी मन हंसा नर, रमणी मन हंसा नर, रमणी मन हंसा नर, रमणी मन, रमणी मन हंसा नर, रमणी मन हंसा नर, साहस सरसी रमवी, शूरतोची विजयतोची, शूरतोची, शूरतोची विजयतोची, हे शुभ यश मज आले, Yuvtimanaa darun ran ruchir प्रेमसे झाले, Yuvtimanaa. रणभजना संसारी, रणभजना, रणभजना. रणभजना, रणभजना.
रणभजना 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 संसारी असे अमर मी केले Yuvtimanaa darun ran ruchir प्रेम झाले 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 Yuvtimanaa darun ran ruchir प्रेम.
वा.